प्रश्न उत्तर करणार आहे. त्याचे तुम्ही उत्तर दिलेच पाहिजे, नाही तर पोलीस प्रोटेक्शन बोला आणि गजानन लवटेला अंदर करा. गजानन लवटे याच्यासाठी आतमध्येही जायला तयार आहे. तुम्ही भाऊ मला हलक्यात घ्यायचं नाही. ऐका, गजानन लवटे हलक्यातला माणूस नाही आहे. चांगल्यासाठी चांगल्या अधिकाऱ्याची अधिकाऱ्याच्या मार्फतच चौकशी होते. अधिकाऱ्याला अधिकाऱ्याचा मान दिला जाते. इथले तहसीलदार, तिथले तहसीलदार, तिथले एसडीओ यांना विचारून घ्या माझ्याबद्दल. रेकॉर्डिंग करा, रेकॉर्डिंग करा.
फक्त मोबाईल तिथे ठेवतो.
माझं असं मत आहे, मला एवढं म्हणायचं आहे, मी भेट नाही कोणाच्या बापाले. माझ्या वलीवर आलो, मी आमदारच त्या भरोश्यावर झालो आहे. माझं कसं मत आहे, माझं 2 मिनिटं पहिले ऐकून घ्या प्रश्नाचं उत्तर माझं. मी एसडीओ साहेबांना पण बोलतो तर त्यावेळेस इमानी बारेत बोलतो, त्यांना त्यांचा मान देतो. त्यांनी 10 वेळा म्हटलं की भाऊ मला तुम्हाला भेटायला यायचं आहे. मी त्यांना म्हटलं साहेब मी तुम्हाला भेटायला येईल, तुमचा मान मर्यादा आम्ही ठेवतो. याचा अर्थ असा नाही की तुम्ही 4 लोकांना आमचा मान मर्यादा कमी करसाल. ऐका, माझा स्पीकर मी कोण्या वेळेस बोलताना माझा स्पीकर ऑन राहते. मी हे म्हणतो, या माणसाचं अगर म्हणणं असेल की याचं माझ्याजवळ कंप्लेंट आली असेल तर प्रत्येक आमदार काय म्हणते, मी बोलून घेईन, मी सांगून देईन, मी बोलून घेतो. माझं असं काम करण्याची माझा तरीका नाही आहे. माझा तरीका आहे, तुझं जे काम असेल बाबू पारदर्शक आहे ना, हे तहसीलदार साहेबांना आताच फोन करतो. तुझं चुकलं असेल तर ते तहसीलदार साहेब बोलतील, तुझं बरोबर असेल तर ते तहसीलदार साहेब बोलतील, आणि जे पारदर्शकता आहे ते त्या तहसीलदार साहेब बोलतील. हे माझं असते, म्हणून स्पीकर ऑन असते, कारण समोरच्या व्यक्तीला भरोसा येते की आपलं काम आपण घेऊन गेलो होतो, आमदार साहेबांना ते मार्गी लावलं किंवा आमदार साहेबांना त्याच्यासोबत बोलून, आमदार तहसीलदारासोबत बोलून त्यांनी ते मार्गी लावण्याचा प्रयत्न केला. तुम्ही ते मार्गी 8 दिवसांना लावा साहेब, पण तुम्ही त्याला आश्वासन द्या की मी ते करतो. तुम्ही आमदाराला म्हणता की नाही हो ते त्यांच्यावर कारवाई होईनच, हे कसं आहे? हे कसं काय उत्तर आहे तुमचं?
साहेब, तुम्ही आमदार साहेबांना म्हणता कारवाई होईल, त्या दिवशी तुमच्या एका तलाट्यानं ट्रॅक्टर पकडून ट्रॅक्टर सोडून दिला, हा काय विषय सांगा बरं.
आणि दुसरी गोष्ट, तुम्ही 20,000 आणि 25,000 रुपये दिले तर मग तुम्ही चिरीमिरी करून सगळ्या ते सोडता. उत्तर मला द्या, बरोबर आहे की नाही आहे?
तुमच्या एका तलाट्यानं ट्रॅक्टर पकडला,
तुम्हाला आमदाराला म्हटलं काय की ते 20-25 हजार रुपये म्हटलं आमदाराला काही द्या म्हणून?
आमदार साहेब,
मला महाराष्ट्र गव्हर्नमेंट
अशा पद्धतीचा एकही ट्रॅक्टर किंवा ट्रक भाऊ मी कधीही सोडले
त्या दिवशी सोडला साहेब.
मी कधीही सोडलेला
एका तुमच्या गोंडाने नामक तलाट्यानं
साहेब कसं आहे, काल आम्ही तुम्हाला हे बघा एसडीओ साहेब, मला काही मी दुश्मनदारीत मला काम करत नाही. आजपर्यंत एसडीओ साहेब तुम्हाला मी व्यर्थ सांगितलं नाही. हा, मी काम सांगेन, काम सांगासाठीच मला प्रशासन साहेब 2 मिनिटं काम सांगितलं, काम करण्यासाठीच या लोकांनी मला निवडून दिलं आहे. मला एखाद्या वेळेस सांगा साहेब, तुमच्याजवळ एखादं प्रकरण आलंय, एखादं प्रकरण आलं, तुम्ही तर नसती काढायला पाहिजे, तुम्ही त्याच्यावर थोडासा पर्याय काढायला पाहिजे. तुम्ही लोकांचा आज नाही होत असेल तर 2 दिवसांनी होते बाबा, तुम्ही त्याला चांगलं म्हणजे एक चांगलं साजेचं उत्तर दिलं पाहिजे. त्याला उत्तर भेटते, आता नाही होत, 15 दिवसाने, 8 दिवसाने, हे कुठली भाषा आहे?
भावाभावाचं प्रकरण असते, एखाद्या वेळेस तुमच्यापर्यंत येते. तुमचं कर्तव्य आहे की हे करून टाका, निपटून टाका. आता दोन तीन वेळा मी शाळेचा मुद्दा होता, साहेबांनी तो पटकन घेतला. कोणता मुद्दा? अरे त्यांना कास्ट सर्टिफिकेट पाहिजे, त्यांना तिकडे त्यांचे कागदपत्र पाहिजे. साहेब नसतानाही यांनी सांगितलं, मी साहेबांना फोन केला, झालं ते काम. त्याच्याबद्दल नाही, जे काम झालं त्याची स्तुतीच होईल. पण मला सांगा साहेब, हे मग या लोकांनी उपाशी मरावं काय?
साहेब, इथं 50 किलोमीटरच्या अंदर क्रेशर खदान नाही आहे. हे म्हणतात की मिट्टी घेऊन जाऊ नका ट्रॅक्टरमध्ये. कशात न्यावं?
ते आता कशाने?
50 किलोमीटरच्या अंदर इथं खदानमध्ये नाही आहे.
2 मिनिटं अधिक मला एवढं सांगा, आपण घरकुलवाल्यांना, ऐका ना, ऐका ऐका, 2 मिनिटं. घरकुलवाल्यांना आपण हे दिली, पास दिली. आता घरकुलवाल्यांचे या अशा एवढ्या मोठ्या पावसाळ्यामध्ये, म्हणजे पावसाळ्यासारखा पावसाळा चालू आहे, म्हणजे अतिवृष्टी होऊन राहिली. आम्ही तुम्हाला पंचनाम्यासाठी बोलवतो, आम्ही तुम्हाला एका एका शेतामधलं आम्ही जाऊन आमचे पाय भरतात तरी ते आम्हाला शेतकरी तिथपर्यंत घेऊन जातात. आमचं कर्तव्य आहे, त्यांनी निवडून दिलं, त्याचा अधिकार आहे. आम्हाला ते त्या शेताच्या बांधावर नेतात, आम्ही जातो. माझं असं मत आहे, आम्ही तुम्हाला तिथून फोन करतो, केले आहे तुम्हाला बऱ्याचदा, तुमच्या तलाठी मॅडमला केलं आहे, तुमच्या पटवारी मॅडमला केलं आहे, तुमच्या मंडल अधिकाऱ्याला केलं आहे. हे सगळं झालं. त्या माणसाने आम्हाला तिथं नेल्यानंतर त्याचा जो पीक दाखवते, त्याचं जे पाणी दाखवते, त्याच्या शेतामध्ये राहिलेलं डबकं दाखवते, एवढं एवढं. मला सांगा, आपल्या रामागडचं एक उदाहरण आहे. तिथं एका शेतकऱ्याने शेतात आत्महत्या केली. एवढं मोठं पाणी, जिथं आत्महत्या केली, मी तिथं जाऊन आलो. तू आत्महत्या कुठे केली बाबा त्या शेतकऱ्यानं? त्यानं तिथं केली. गणेश राजूरकरनं, आमचेच पदाधिकारी, आमचेच कार्यकर्ते, त्यांनी मला तिथं नेलं, तिथं ते दाखवलं. एवढ्या मोठ्या पाण्यामध्ये त्यानं तिथं मरून सगळं आत्महत्या केली. हा, आता मला सांगा, आम्ही तुम्हालाच सांगणार आहोत. आता घरकुलवाल्यांना तुम्ही जर गरीब लोकांना तुम्ही त्याची